नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण मिरज तालुक्यातील भोसे या गावामध्ये आलो. एस के ॲग्रो सर्व्हिसेस आणि आर डी तंत्रज्ञान यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो ऊसाचा एकरी एकशे पंचवीस टन ह्यासाठी जो प्रयोग केला आहे, त्या प्रयोगांत अंतर्गत आपण या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आलो आहे. सहा जुलैची लागण आहे, जवळजवळ अडीच महिने या लागणीला झालेत. लागण केल्यानंतर सतत एक ते दीड महिना कंटिन्यू पाऊस, पावसाची उसंत न मिळ म्हणजे कसलीच उसंत मिळाली नाही, कंटिन्यू प्लॉटमध्ये पाणी होतं. तरी पण <clears throat> जे काही एस के ॲग्रोचं एस के रायझर आणि आर डी तंत्रज्ञान याच्या काही जे काही प्रोडक्ट वापरलेत त्यामुळे या ऊसाच्या प्लॉटची जर वाढ वाज वाढ पाहिली आपण तर खूप चांगली वाढ आहे. फुटव्याची संख्या खूप चांगली आहे. तसेच का पानाची काळोखी असेल, <clears throat> पानाची जाडी असेल, पानाची रुंदी असेल, ही पण प्लॉटच्या दिवसाच्या मानाने खूप चांगली आहे. तसेच आमचे सहकारी श्रीनाथ मगदुम सर ह्यांनी सुद्धा या प्लॉटला मार्गदर्शन केलं आहे. सर, तुमचं काय म्हणणं आहे प्लॉटबद्दल?
तर नमस्ते. आज चौगुले साहेबांची मागील एक दोन महिन्यापूर्वी आपली सहजरित्या भेट झाली. महावीर पाटलांच्या संपर्कातून आपण मार्गदर्शन घ्यावं म्हणलं तर चौगुले साहेबांनी विनंतीला मान दिला, नियोजन केलं व्यवस्थित. फक्त झालं काय की लागण केल्यापासून एक दीड पाऊन दोन महिने एकसारखा सततचा पाऊस झाल्यामुळे चौगुले साहेब काही ट्रीटमेंट आपली म्हणावी अशी झाली नाही.
नाही नाही झालेच नाही.
तरी पण आज जर इथं आपण पाहिलं या इकडं की एक मिनटं आपला आज जेटाकोब मोडणी केलेला आहे, जे आपणाला संख्या नियोजन करावं लागतं एका गड्ड्यात आठ दहा ते बारा, ही प्रत्येक ठिकाणी आपण तिथून जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी आपली संख्या नियोजन एकदम कटाक्षाने व्यवस्थित झालेलं आहे. एकंदरीत हा जो प्लॉट असेल हा प्लॉट पूर्णपणे एकरी आपण एकशे पंचवीस टनाचे टार्गेट धरलेलं आहे. हे टार्गेट पूर्णपणे हा प्लॉट शंभर टक्के सक्सेसफुल करेल. इथून पुढे आता ज्यावेळेला आपण आळवणी फवारणी काहीही केलेली नाही, चौगुले साहेब आपली अजून फवारणी घेतलेली नाही.
नाही, अजून एकही फवारणी नाही.
आता इथून पुढे ज्या वेळेला फवारणी चालू होतील त्यावेळेला बरोबर आज वीस सप्टेंबर आहे, वीस ऑक्टोबर वीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबरच्या दरम्यान बरोबर आपला ऊस हा इतका जबरदस्त आलेला दिसेल.
हं. बरोबर
याचं शूटिंग घेण्यासाठी आपण नंतर एकदा भेट देऊ. फक्त ज्या सांगितलेल्या पद्धतीनं आज हे बाकीचे शेतकरी बांधव आलेत या सर्वांनी आपापल्या पद्धतीनं नियोजन करून आपलं आरडी तंत्रज्ञान हे खतांच्या माध्यमातून ह्याच्या माध्यमातून मार्गदर्शनाच्या माध्यमातून एकच करत असतंय की पन्नास टन ते साठ टन काढण्यासाठी जो शेतकरी बांधवांना खर्च येतोय त्याच खर्चामध्ये आपण ऐंशी शंभर एकशे पंचवीस टन कसे काढायचे. आज आता चौगुले साहेब आहेत, स्वतः एक जातीवंत द्राक्ष बागायतदार शेतकरी आहेत, त्यामुळे त्यांना काही जास्त सांगण्याची गरज नाही. ते वर्षाखेरीस पूर्ण हिशेबच सांगतील की बाबा मी माझ्या प्लॉटला वैयक्तिक किती खर्च केला लागवडीचा आणि मला उत्पादन किती निघालं ते.
बरोबर.
धन्यवाद.
सर, मला एक सांगा की आपला हा आता दोन एकराचा प्लॉट आहे नाही का, दीड एकराचा प्लॉट आहे, त्याला तुम्ही रायझर किती वापरले?
हं, दीड एकर दीड एकर दहा पोते वापरले की.
दहा पोते वापरले. मग आता मग एवढा पाऊस चालू होता तरी पण त्या खताचा तुम्हाला बेनिफिट काय जाणवलं?
म्हणजे आत्ता बाकी जर प्लॉट आम्ही बघितले गावातील तर इतकं फुटवा आणि एवढं जोमदार ऊस आलेच नाहीत.
हां,
काही काही ठिकाणी प्लॉट गेलेले आहेत.
केलेले आहेत.
दुबार म्हणजे त्यांना लागण करायची वेळ आलेली
पावसामुळे. हां,
आता मी येताना पण साहेब वैयक्तिक आपल्याला कुठल्या शेतकऱ्याचा प्लॉट दाखवता येत नाही, पण आता येताना बरेच प्लॉट बघितले.
पावसामुळं. हं.
मी तुम्हालाही बोललो की आपल्या लागणी बरोबरचे प्लॉट किंवा आधीच आहेत, पण तिथं तिथं एक दोन फुटव्याच्यावर फुटवं नाहीत.
बरोबर आहे. त्यांचं पहिल्या दिवशी, आमचं दुसऱ्या दिवशी असं आहे. नाहीच. हं.
आपलं जेटाकोम मोडून ही जी सक्सेसफुल अवस्था आहे तशी त्यांची काही अवस्था नाही.
हं. नाही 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 बरोबर.
ठीक आहे,
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहेत.
समाधान आहे, बरोबर.
खूप छान.
हं.
असेच प्लॉटचे ह्या प्लॉटचे आपण अपडेट्स येणाऱ्या काळामध्ये जसं सरांनी सांगितलं, एक महिन्यानंतर आता जे काही फवारणी शेड्यूल आहे ते प्रॉपर केल्यानंतर एक महिन्यानंतर प्लॉटची परिस्थिती खूप चांगली असणार आहे.
हं, हं. बरोबर.
ऊसाच्या शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे की ऊसाच्या शेतीमध्ये खूप जास्त खर्च केला म्हणजे जास्त उत्पादन निघत नाही, तर त्यामध्ये जी काही टेक्निकल सूत्र आहेत जे मगदूम सर वारंवार शेतकऱ्यांना सांगत असतात त्या युक्त्या वापरणं गरजेचं आहे.
हं. हं.
मग तुमचं ते सरीतलं अंतर असेल, दोन डोळ्यामधलं अंतर असेल, बियाण्याची योग्य निवड असेल, ह्या सर्व गोष्टी या ग्रुपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन दिलं जातं, ज्याचं की आज कोण देत नाही. आज डोक्यात फक्त एकच आहे की एवढ्याची लागवड तेवढ्याची औषधं, एवढंच शेतकऱ्याच्या माती मारायचं. पण या ठिकाणी या ग्रुपमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन दिलं जातं. इतर सुद्धा शेतकरी आता या ग्रुपशी जुळत आहेत. या ठिकाणी आता आपण बरेच बोशामध्ये बरेच प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली तयार होत आहेत नाही का.
चालेल.
तर होय.
येणाऱ्या काळामध्ये त्याचे सुद्धा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतो. धन्यवाद.
आता सर एक आपणाला प्रात्यक्षिक दाव की भेंडीसारखं जे पीक असतं, हे भेंडीसारखं पीक हे भयंकर कस ओढतं की त्या ठिकाणी मका किंवा भेंड्या या ठिकाणी उसाला अजिबात फुटवे होत नाहीत.
हां.
तर आज आता कंडिशन अशी आहे की इथं भेंडीचं झाड लावलेलं आहे
हं.
तरी पण फुटवे.
पूर्ण भेंडी, तर इथं ही आत कॅमेरे घ्या बरोबर जवळ, पूर्णपणे इथं सुद्धा भेंडीचं जिथं झाड आहे तिथं सुद्धा आपले जेवढे संख्या नियोजन पाहिजे तेवढे सगळेचे सगळे फुटवे पूर्णपणे ह्याही ठिकाणी आपलं पलीकडे वळ आहे, त्या वेळेला आपलं सगळीकडे सक्सेसफुल झालेलं आहे. याचा अर्थ आपलं तंत्रज्ञान असू दे किंवा प्रोडक्शन असू दे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे बऱ्याच वेळा मी शेतकरी बांधवांना सांगत असतो की आपण जे युरिया, डी ए पी, दहा सव्वीस सव्वीस फॉस्फेटसारखे खतं घालतो, ज्या फॉस्फेटचे खतं घालल्यानंतर आपण ती खतं असते सल्फेट फॉर्ममधले, आणि त्या खताबरोबर जर आपण एक पन्नास पंचावन्न किलोची मायक्रोन्यूटनची जर कोंबी घातली तर कोंबीमध्ये झिंक सल्फेट, फेरस सल्फेट असते, त्या झिंक सल्फेटचं फॉस्फेटचे संयोग झाला की त्याचं झिंक फॉस्फेट तयार होतं. झिंक फॉस्फेट म्हणजे उंदीर मारायचं झाल विषारी औषध की ते मग ते फॉस्फेट पण पिकाला लागू होत नाही, झिंक पण पिकाला लागू होत नाही.
हं.
मग त्यामुळे आपण खतं घालतोय पण आपल्या रानात रिझल्ट निघत नाहीत. ह्या सगळ्याला एकमेव पर्याय म्हणजे आपल्या रायझरमध्ये मायक्रोन्यूटनची एवढी शक्तिशाली पॉवर एकत्र केलेली आहे. विथ त्यामध्ये सिलिकॉन आहे, ह्युमिक आहे, फुलविक आहे, आणि सगळ्याचा बेस असून मायक्रोराजासारख्या स्ट्रॉंग जीवाणूंचा बेस आहे. त्यामुळे ह्या पिकाची ग्रीनरी जी आहे ते कुठंपर्यंत असेल तर जोपर्यंत आपण भरणीच्या वेळेला एकदा खत घातले आणि लागणीच्या वेळेला दोनदा खते वापरल्यानंतर जवळजवळ आपला सोळा अठरा महिने ऊस आपला शेतामध्ये असेल तोपर्यंत पिकाची लेवल अजिबात ती पीक सोडत नाही.
त्यामुळे प्रत्येक बांधवांना आता इथंच आपल्याच भोसेस गावचे यांचे सहकारी जे आपले मा महावीर पाटील सर आहेत, तर महावीर पाटील सरांच्या शेतामध्ये पहिल्यांदा वापर झाला, त्यांचे प्लॉट अतिशय उत्तमरित्या चाललेले आहेत. त्याबरोबर बाकीचे प्लॉट सगळे व्यवस्थित आहेत. एकंदरीत या पद्धतीनेच आपण सर्व शेतकरी बांधव नियोजन करूया, हीच विनंती. धन्यवाद.
हो, धन्यवाद.
फोटो घेऊ.